राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती व एकता संघाच्या महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा भंडाऱ्याच्या वतीने जिल्हा परिषद भंडाऱ्यासमोर कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांचे दिनांक 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार नियमित शासन सेवेत समायोजन करण्याबाबत बेमुदत आंदोलन पुकारण्यात आले आहे. 10 वर्षे सेवा पूर्ण झालेल्या कर्मचारी यांचे 100% समायोजन व प्रत्येक वर्षी 30% प्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग, ग्रामविकास व नगर विकास विभाग, वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागामध्ये समावेशन करण्याकरिता हे आंदोलन पुकारण्यात आले आहे. सदर आंदोलनाचे नेतृत्व राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे भंडारा जिल्हा समन्वयक राजकुमार लांजेवार, जितेंद्र अंबादे, निलेश गिरी, डॉक्टर सुशीम गजभिये, रणजित गणवीर, विशाखा जांभुडकर, शिल्पा लांजेवार, दीक्षा शेंडे, अरुणा रेहपाडे करत असून जिल्ह्यातील संपूर्ण कंत्राटी अधिकारी व कर्मचारी या आंदोलनात सहभागी आहेत.
मी हेमलता सार्वे, आरोग्य सेविका, PHC एकोडीला कार्यरत आहे. गेले 14 वर्ष झाले मी कंत्राटी तत्वावर कार्यरत आहे. मागच्या वर्षी आम्ही 2023ला आम्ही 36 दिवसाचं जो आंदोलन केलं होतं, त्या अनुषंगाने शासनाने 24 मार्च 2024ला GR काढलेला होता की 10 वर्ष ज्यांना पूर्ण शासकीय पूर्ण झाले त्यांना शासकीय सेवेत समायोजन करा. परंतु आता जे आंदोलन, आमच्या आंदोलनाचा आता तिसरा दिवस आहे, तर हे आंदोलन सर्वस्वी आम्हाला शासनाने भाग पाडलं. आम्ही इच्छेने नाही आलो. शासनाने जो GR काढला, आमचं एकच मागणी आहे की म्हणजे एक महत्त्वाची मागणी आहे की आमचं शासन सेवा समायोजन करण्यात जो GR काढण्यात आला त्या GRची पूर्तता करण्यात यावी. तर शासनाने 17 महिने ओलांडून झालेले आहेत, तरी पण शासन आपल्या GRची अंमलबजावणी करत नसल्यामुळे शासनानेच आम्हाला भाग पाडलं की आम्ही इथे आज बेमुदत आंदोलनाला बसलेलो आहोत. त्याही शासनाने पूर्ण करण्यात याव्या. ज्यांना 10 वर्ष शासकीय सेवे म्हणजे कंत्राटी तत्वावर झालेले नाही आहेत त्यांना समान काम समान वेतन देण्यात याव्या. 17 महिन्याच्या या कालावधीमध्ये GR निघाल्यानंतर आमच्या बहुतांशी महिला काही अपघाती म्हणा किंवा काही आजाराने, दुर्धर आजाराने मृत्युमुखी पावल्या. त्यांना आम्हाला कोणत्याही प्रकारचे विमा संरक्षण नसल्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याची पण शासनाने दखल घ्यावी. आम्ही त्या कंत्राटी तत्वावर असल्यामुळे कोणतंही विमा संरक्षण नाही आहे, तर ते विमा संरक्षण लागू करावं. 3 ते 5 वर्ष सेवा ज्यांना पूर्ण झालेली आहे कंत्राटी तत्वावर त्यांना रॉयल्टी बोनस देण्यात येत नाही आहे. आता तर नवीनच झालं, डिसेंबर 24 पासून आमचे पेमेंट जे होते 1 ते 7च्या तारखेच्या अवधीमध्ये होऊन जात होते, तर ते पण आता 3-3, 4-4 महिने होत नाही आहे. ते पण पेमेंट आधीच पगार कमी, त्याच्यासुद्धा तो शासन विलंब करत आहे. तर मग आम्ही जगावं कसं? आता तर आम्हाला असं वाटत आहे की रस्त्याच्या बाजूने जो बसणारा जो भिक्षा मागतोय तो तरी आपल्या घरी जाऊन सुखाने खात, म्हणजे त्याला लाज तरी नाही वाटत. पण आमची गत अशी झालेली आहे की उधार तरी कोणाला मागायचे, कारण की आमचे जे मित्रमंडळी आहेत ते पण कंत्राटी तत्वावरच आहेत. तर आमची इतकी दयनीय अवस्था करून ठेवलेली आहे शासनाने की जगावं कसं हा एक मोठा मूलभूत प्रश्न आमच्या समोर आहे. आता आमची वय झालेले आहे, 14-14 वर्ष शासकीय सेवेमध्ये कंत्राटी तत्वावर काम करत आहोत, शासकीय सेवेत समायोजन होत नाही आहे, मुलांचे शिक्षण आहे ते कसं करावं, खूप मोठा समस्या आम्हाला भेडसावत आहे. तरी शासनाने आमचा काहीतरी विचार करावा. जसं लाडक्या बहिणींना न्याय दिला तसं आम्हाला सावत्र बहिणीप्रमाणे वागणूक का बरं देत आहे सरकार? आम्हाला सुद्धा तुमच्या लाडक्या बहिणी करून घ्या आणि आम्हाला आमच्या शासकीय सेवेत समायोजन करा, हीच आमची एक महत्त्वाची रास्त मागणी आहे. आणि लवकरात लवकर आमच्या
मी डॉक्टर सुशीम गजभिये, मी नॉन कम्युनिकेबल डिसीज प्रोग्राममध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डिस्ट्रिक्ट प्रोग्राम कन्सल्टंट आहेत. आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी अधिकारी व कर्मचारी ह्या आंदोलनामध्ये सहभागी आहोत. सदर आंदोलनासंदर्भातील आमच्या मागण्या अशा आहेत की 2024ला शासनाने जो GR काढला होता, तसेच माननीय औरंगाबाद हायकोर्टाच्या खंडपीठाने जे निर्णय दिलं होतं, 10 वर्षांवरील कर्मचारी यांची 10 वर्षांपेक्षा अधिक राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये सेवा झालेली आहे त्यांच्या समायोजनाबद्दल, तसेच समान काम समान वेतन ह्याबद्दल, तसेच EPF, gratuity, अपघात विमा आणि विमा संरक्षण या काही प्रमुख मागण्या आमच्या आहेत. याशिवाय सरकारने मागील आश्वासनांची पूर्तता केलेली नाही आहे. त्या आश्वासनासंदर्भात सरकारला परत एकदा विनंती करण्याबद्दल, आठवण करून देण्याबद्दल आम्ही आंदोलन स्थितीत आहोत. मान्य होईपर्यंत किंवा लेखी आश्वासन मिळेपर्यंत हा आमचं आंदोलन बेमुदतपणे चालू राहणार आहे. आम्ही आंदोलन यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानातील 95% कर्मचारी व अधिकारी सहभागी आहेत. आंदोलन सर्वथैव अहिंसक असणार आहे. आम्ही आंदोलन करते आपल्या मागण्या विनंती स्वरूपात सरकारकडे करत आहोत आणि आम्ही सरकारला विनंती करतो ह्याद्वारे की आमच्या ह्या अवस्थेकडे, आमच्या तुटपुंज्या मानधनाकडे, तेही जे रेग्युलर होत नाही, याशिवाय आम्हाला कुठल्याही प्रकारचे भत्ते मिळत नाही आणि काम आमचं रेग्युलर कर्मचाऱ्यांच्या तुलनेत किंबहुना सारखंच आहे, किंबहुना त्याही पेक्षा अधिकच आहे. तर त्यांच्या आणि आमच्या पगारामधील आणि मानधनामधील जे तफावत आहे ती दूर करून समान काम समान वेतन लागू करणे आणि आमचे जे आरोग्यातील जे राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचारी अधिकारी ज्यांची 10 वर्षांपेक्षा अधिक काळ सेवा झालेली आहे त्यांना त्वरित समायोजित करणे ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
आमच्या हक्काची नोकरी, आमच्या हक्काची. एकच नारा, एकच नारा, नोकरी आमच्या हक्काची. एकच नारा, एकच नारा.